सांगलीची जागा शिवसेना लढणार, संजय राऊत म्हणाले, आमचे उमेदवार कामाला लागलेत, केवळ एका जागेवरून संघर्ष. महायुतीमध्ये असलेल्या गुलामांच्या तोंडांवर जागांचे तुकडे फेकले जात आहेत, त्यांना जागा मागण्याचा अधिकार नाही. आमचं जागा वाटप हे महाराष्ट्रात होतं, दिल्लीत जाऊन नेत्यांच्या लॉनवर रुमाल टाकावा लागत नसल्याची टीका संजय राऊत यांनी केली. आमचे उमेदवार ठरलेले असून ते कामाला लागलेले आहेत. महाविकास आघाडीमध्ये असल्याने उद्या जागा वाटप जाहीर करू, असंही ते म्हणाले. संजय राऊत म्हणाले की शिवसेनेत यादी जाहीर करण्याची परंपरा नाही. संभाव्य उमेदवारांना काम करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. मविआत असल्यामुळे उद्या यादी जाहीर करू. उद्धव साहेबांनी सर्व उमेदवार निश्चित केलेत. काँग्रेस आणि राष्ट्रवादीचीही तयारी झाली आहे. केवळ एकाही जागेवरून संघर्ष आहे, पण तणाव नाही. वंचित बहुजन आघाडी हा मविआतील महत्त्वाचा घटक आहे असल्याचं सांगत संजय राऊत म्हणाले, आंबेडकर आमचे नेते आहेत, त्यांच्याशी वारंवार संपर्क साधतोय, संवाद कायम ठेवलेला आहे. मागे पुढे थोडे होते, त्यांना 4 जागांचा प्रस्ताव दिला, त्यात अकोलाही आहे, पण तो त्यांना मान्य नाही. आम्ही पुन्हा त्यांच्याशी चर्चा करू. वंचित आमच्यासोबत असायला हवी. आंबेडकरांशी निरंतर बोलणं सुरू आहे, त्यांच्याशी बोलले की प्रेरणा, ऊर्जा मिळते. संजय राऊत म्हणाले की हातकणंगलेची जागा शिवसेनेची आहे. जयंत पाटील हातकणंगले सातारचा आढावा घेत आहेत, यावर आम्ही चर्चा करू. तर सांगलीची जागा शिवसेना लढणार. भिवंडीवर राष्ट्रवादीने दावा केलेला आहे. आमचा कुठलाही प्लॅन AB नाही. हुकुमशाही संपवणे हा आमचा प्लॅन आहे.
शेयरिंग के ऊपर डिस्कशन थी,
कल सीट शेयरिंग के ऊपर कोई चर्चा नहीं थी. सीट शेयरिंग के ऊपर हमारी चर्चा पहले ही खत्म हो गई.
कांग्रेस के लीडर्स नाराज हैं।
क्यों? हमें तो कोई किसी ने बताना ही, आपको बताया तो मुझे बताइए किसने फ़ोन करके बताया. कल कोई सीट शेयरिंग की बात नहीं है. हमारे हिसाब से सीट शेयरिंग की चर्चा खत्म हो गई है.
सर, निवडणुकीच्या
सर, आपकी पार्टी की आज
SANGLI और भिवंडी, सर, SANGLI
पार्श्वभूमीवर
डिक्लेयर होगी, लिस्ट डिक्लेयर होगी।
और भिवंडी को लेकर क्लैरिटी दे दीजिए, क्या स्टेटस है सर अभी SANGLI और भिवंडी?
मेरे हिसाब से भिवंडी पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी पवार साहब वो लड़ना चाहते हैं और मुझे लगता है कांग्रेस में और एनसीपी में उस बारे में चर्चा नहीं है, अब खत्म हो गई है.
सर, आज list
SANGLI SANGLI SANGLI.
और SANGLI शिवसेना लड़ने जा रही है.
शिवसेना की आज लिस्ट डिक्लेयर होने वाली है और प्रकाश अंबेडकर के बारे में क्या स्टैंड है, क्या कहना है?
देखिए, प्रकाश अंबेडकर आज भी महाविकास आघाड़ी के हमारे सदस्य हैं. हमने हमेशा बाला साहेब अम्बेडकर यानी प्रकाश जी को रिस्पेक्ट दिया है, उनकी पार्टी का आदर किया है, उनके भावनाओं का आदर किया है. देश में जिस तरह से ईदी अमीन का राज चल रहा है, तानाशाही, हिटलर ना ईदी अमीन खा लेते हैं सब, नरभक्षक आदमी को भी खा लेते हैं, ये संविधान खा रहे हैं. तो प्रकाश आंबेडकर जी ईदी अमीन के साथ कैसे रहेंगे? प्रकाश आंबेडकर तो संविधान बचाने वाली जो शक्ति है उनके साथ रहेंगे, हमें मालूम है.
तो हमने उनको 4 सीटों का प्रस्ताव दिया है और अब तक चर्चा उनसे डायलॉग चल रहा है, डायलॉग ख़त्म नहीं हुआ है. डेमोक्रेसी में डायलॉग चलना चाहिए और चल रहा है.
सर, उदयनराजे भोसले यांचं उमेदवारी अजून देखील जाहीर झाली नाही, मात्र त्याआधीच कमळाचं चिन्ह असलेलं पोस्टर व्हायरल होतं.
मला माहीत नाही. उदयनराजे आमच्यासाठी प्रिय आहेत, आदर्श आहेत, रिस्पेक्टेबल आहेत. आम्हाला जेव्हा तिकीट श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना द्यायचं होतं तेव्हा आम्ही एका मिनिटात त्यांची उमेदवारी जाहीर केली सगळ्यांनी मिळून. आमचे निर्णय महाराष्ट्रात घेतो, आम्हाला दिल्लीत जाऊन कुणाच्या लॉनवर बसावं लागत नाही 4-4 दिवस.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.